नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. राजाधिराज श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एवढी लोक कशाला, अरे एवढी लोक कशाला, अरे ऊस आमच्या हक्काचा, अरे एवढी लोक कशाला, दुसरा हप्ता मागायला, अरे एवढी लोक कशाला, दुसरा हप्ता मागायला. शेतकरी एकजुटीचा एक शेतकरी, एक.
नैसर्गिक परिस्थिती सुद्धा पोषक आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा ऊस शेतीमध्ये परवडत नाही. गेल्या वर्षी दहा वर्षाचा अनुभव आहे. मागच्या तीस वर्षाचा जर साखर कारखानदारीतला सगळा आर्थिक डोलारा बघितला तर दर दहा वर्षांना आपला एक हजार रुपयाने दर तुम्हाला वाढलेला दिसेल. पण मागच्या दहा वर्षामध्ये आपल्याला फक्त दोनशे रुपये ऊसाचा दर वाढलेला आहे आणि जे सात आठशे रुपयाचं जे टनाला नुकसान आहे त्या नुकसानीमुळे आपल्या शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन खर्च सुद्धा भागत नाही, त्यामुळे ऊस शेती परवडत नाही आणि त्यामुळे आपण त्या कर्जाच्या खाईमध्ये गेलेला आहे. भविष्यामध्ये या ऊसाचा दर जर आपल्याला उत्पादन खर्चाच्या आधारित जर फायद्यावर मिळवायचा असेल तर संघटनांना आणि चळवळींना जरा जोर लावण्याची आवश्यकता आहे. म्हणून यावर्षी आम्ही एल्गार सभा घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही हा निर्धार करून आम्ही आता रस्त्यावर सगळे उतरलेलो आहोत. आज तालुक्यातल्या प्रमुख सगळ्या चळवळी एकत्र आलेले आहेत आणि शेतकऱ्यांनी सुद्धा या चळवळींना साथ दिलेले चित्र गेल्या आठ दिवसामध्ये आहे. आज शिरोळसारख्या ठिकाणी या कारखानदाराचं संपूर्ण साम्राज्य असताना सुद्धा या भागातल्या एकाही कारखान्यानं गेल्या दोन दिवसामध्ये एकही तोड घेतलेली नाही. याचा अर्थ शेतकरी या कारखानदारांना ऊसाच्या या दरामध्ये कांदा द्यायला तयार नाही आणि त्याच्या उलट या कारखानदारांनी समजून जायला पाहिजे की आपण जाहीर केलेला दर या शेतकऱ्यांना मान्य नाही. आम्ही सांगतोय ही वेगळा भाव आहे, पण शेतकरी कृतीतून सांगायला लागलाय हे तर तुम्ही आता समजून घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही हे समजून घेतल्यानंतर या चळवळींच्या बरोबर शेतकऱ्यांच्या बरोबर तुम्ही चर्चा करून त्या चर्चेतनं मार्ग काढण्याची तुमची जबाबदारी होती. पण तुम्ही दमदाटी करून बंदूकशाही दाखवून कारखाने सुरू करायचा तुम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात जे चुकीचा प्रकार घडलेला आहे त्यातनं हा शेतकरी आता आणखी एकवटलेला आहे. हे एवढं हे भाग्याचं काम आहे. चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा विष प्राशन करून इतरांना अमृत देणारा कार्यकर्ता आहे. आम्हाला मारलं म्हणजे काय आम्हाला वाईट वाटायचं काही कारण नाही. हे अमृत आम्ही तुम्हाला देणार आहे आणि हे जे विष आहे या कारखानदारांनी पेरलेलं ते आम्ही आमच्या अंगावर घेतलेलं आहे. पण या कारखानदारांना माझा इथून इशारा आहे, या भागातलं जे आंदोलन सुरू आहे या चार पाच कारखान्यांचं, इथल्या भागातल्या शेतकऱ्यांचं समाधान केल्याशिवाय तुमचं संपणार नाही. आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीकडे डोळे लावून बसा किंवा अन्य कुणाच्या पाया पडा, इथल्या शेतकऱ्याचं समाधान झाल्याशिवाय हे आंदोलन संपणार नाही.
एक अंक होऊन जाऊ दे म्हणून सांगा.
हे आजच्या बैठकीमध्ये खरं तर आता मगाशी उल्हासदादांनी सांगितलं तसं हे पुढचा धोका ओळखा तुम्ही.
एक अंक झाल्यावर पैसे मिळणार आहेत.
आणि आज तुम्ही तुम्हाला जो झालेला फायदा आहे तो मागच्या हप्त्याच्या स्वरूपात तुम्हाला दोनशे रुपये द्यावा लागेल, यात अजिबात तडजोड होणार नाही. या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत सुद्धा सगळ्यात पहिला मागचा हिशोब आम्हाला पहिला पूर्ण करून पाहिजे. आज कारखानदार काय म्हणतात, अहवालामध्ये जी आकडेवारी दिलेली आहे, आज आर एस एफ काढण्यासाठी जे आयुक्ताला जे कागदपत्र दिलेले आहेत त्या आधारावरती आम्हाला म्हणतात आमचा एफ आर पी पेक्षा आर एस एफ कमी आहे, म्हणजे गेल्या वर्षीचा आम्ही काय तुम्हाला देणं लागत नाही, हे कागदोपत्री सांगतात. पण हे तुमचं कागदोपत्री आता आम्हाला समजायचे किंवा ऐकायची काही गरज नाही, कारण तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, या सरकारला तुम्ही कागदोपत्रात फसवताय, हिशोबात फसवताय. आम्हाला सामान्य शेतकऱ्याला फसवायला तुम्हाला काही वेळ लागणार नाही. तुमच्या हिशोबाकडे आम्ही बघणार नाही. पण बाजारामध्ये जे साखरेचे दर गेल्या वर्षभरामध्ये राहिलेले आहेत, त्या वर्षभरामध्ये राहिलेल्या साखरेच्या दराप्रमाणे तुम्हाला फायदा किती झालेला आहे, गेल्या वर्षी तुम्हाला बगॅसला किती दर मिळालेला आहे, गेल्या वर्षी तुम्हाला त्या मळीला किती दर मिळालेला आहे हे आम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि त्यातनं तुम्हाला नफा किती झालेला आहे तुम्हाला माहित आहे, तुम्हाला उत्पादन खर्च किती झाला हे आम्हाला माहित आहे, आणि उर्वरित पैसे तुमच्याकडे किती आहेत हे तुम्हाला सुद्धा आणि आम्हाला सुद्धा माहित आहे. त्यातलं फक्त तुम्ही किती देतो हे गपगुमान सांगायचं आहे, आम्ही विचारणार नाही आणि ते दिल्याशिवाय पुढची चर्चा होणार नाही, लक्षात घ्या. आज आता पहिल्यांदा या इतिहासात असं घडलेलं आहे की या भागातल्या कारखान्यांनी म्हणायला सुरू केले, आता हे चौतीसशे घ्या, हंगाम संपला की रिकव्हरी किती येते बघतो आणि आणि काय द्यायला लागलं तर देतो. हे आतापर्यंत कधी पन्नास वर्षात बोललेत का असं हिशोबात बोललेले नाही. पण माझा त्यांना तोच सवाल आहे, आत्ता पोपटासारखं जे ह्या वर्षी हिशोबाचं बोलायला ते गेल्या वर्षीचा हिशोब कुठं आहे? बोला ना तुम्ही,
आधी टेकवायचं, अगोदर मागच्या टेकवायचं, मग पुढे जायचं.
सांगायला बघा तुमचं. हा, आज तुम्हाला बाजारात कुठली वस्तू तुम्ही जर उधारी घेतला असेल तर पहिला मागचं भागवा आणि मग पुढचं घेऊन जा म्हणतो. आज आमचा आता ऊस न्यायची वेळ आली तरी आमचा तुम्ही मागचा हिशोब करत नाही. आमचा काय ऊस काय रस्त्यावर पडला काय? आम्हाला काय तो गवतासारखा आपोआप उगवून होता काय?
अरे गेल्या पन्नास वर्षामध्ये तुम्ही लुटून आमचे चार चार हजार कोटीचे मालक झाला, ते आम्हाला लुटूनच मालक झाला तुम्ही एवढ्या मोठ्या पैशाचे. आज पन्नास वर्षामध्ये तुम्ही आम्हाला लुटून गरीबच ठेवलेला आहे. आता आम्हाला सुद्धा चार पैसे मिळू देत, आमच्या बायका पोरांना जरा काहीतरी लाडाला काहीतरी घेता येईल, पोरा बाळांना काहीतरी घरं बांधता येतील. आणि तुमच्या बंगल्यावर तुम्ही दरवर्षी कारखाने रंगवता, तुमचे बंगले मोठमोठे प्रत्येक राज्यामध्ये, परदेशात तुम्ही आमच्या प्रॉपर्टी केलेलं आहे. हे काय तुम्ही राबून केलेलं आहे का? सगळं आमचं लुटूनच केलंय. आता फक्त फरक एवढा झाला, पूर्वीच्या शेतकऱ्याला तुमचा हिशोब कळत नव्हता, आता आमच्या पोरांना सगळा हिशोब कळतोय. आम्ही शिकलेले आहे, आमच्या हातामध्ये मोबाईल आहे, जगात राजकारण आणि अर्थकारण काय चाललंय आम्हाला कळतंय. आता तुम्ही अहवालात आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही आम्हाला दरामधनं सांगायची गरज आहे. आणि तो दर घेतल्याशिवाय यावर्षी तुम्हाला सुट्टी नाही, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. सुट्टी नाही यावर्षी. कुणी म्हणायचं कारण नाही आंदोलन किती लांब होणार आहे. शंभर दिवसाच्या पुढे कारखाने चालणार नाहीत. अजून पाऊस आहे, आपल्याला आंदोलनाला चांगलं पोषक वातावरण आहे. या कारखानदारांची जिरवायची ही फार मोठी संधी आहे. जिरवायची यासाठी आहे, दरवर्षी आम्हाला हे बुडवत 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 आतापर्यंत आलेले आहे. आता आपल्याला हिशोबाला बसायचा आहे, हिशोब करूनच पैसे घ्यायचे. आणि गेल्या वर्षीचे दोनशे रुपये दिल्याशिवाय या वर्षीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये मिटणार नाही हे मी तुम्हाला सांगतोय. कोण काय पण सांगू दे, कुठलीही चर्चा करू दे, कारखानदार आपल्याला खोटं सांगायला पटायत आहेत, गावागावात त्यांचे बगल बच्चे आहेत. दुर्दैवानं आपण जे आपल्याला लुटायला सगळे सहकार्य करणार आहेत त्यांचा आपल्याला जास्त विश्वास आहे. चळवळीतला कार्यकर्ता सांगतो ते कुठेतरी खोटं सांगायला, स्वार्थासाठी सांगायला, असा तुम्ही ग्रह करून बसलाय. हे जरा सगळं सोडून द्या. आम्ही गावागावातल्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही फक्त चळवळीला फक्त एक महिना देत जा. तुम्ही कुणाचा झेंडा घेताय नंतरच्या काळामध्ये याच्याशी आम्हाला मतलब नाही. तुम्ही कोणत्या विचारसरणीचे आहे त्याच्याबरोबर जावा, आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. तुम्ही कुणाचं नेतृत्व मानताय याबद्दल आमची हरकत नाही, पण ज्यावेळी तुमच्या ऊसाचा दर तुम्हाला मागायचा आहे, तुम्हाला ऊसाचा दर ठरवायचा आहे, त्यावेळी मात्र तुम्ही फक्त आणि फक्त चळवळींचा ऐका. त्यानंतर तुम्ही सगळं राजकारण तुम्ही करायला बाजूला, आमची काही अडचण नाही. पण तुम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये चळवळींना साथ दिल्याशिवाय पर्याय नाही. आज जी संख्या आलेली आहे ती पुरेशी नाही, लक्षात ठेवा. खरं तर आज मोठ्या ताकदीनं आपण इथं यायला पाहिजे होतं, ह्या कारखानदारांना त्याची धडकी भरायला पाहिजे होती आणि उद्याच्या उद्या या लोकांना तोडगा काढावा अशी त्यांना अद्दल घडायला पाहिजे होती. पण दुर्दैवानं अजून आपण कमी पडतोय, अजून आपण गटातटामध्ये विभागलेलो आहे, अजून आपण कारखानदारांना बहुतेक आपल्याला काहीतरी देतील या अपेक्षेमध्ये असावात. तुम्हाला सांगतोय, ग्रामपंचायत सदस्यापासून ते आमदार खासदारापर्यंत तुमचा ऊसाचा दर कोण मागतोय ना?
तुम्ही साधा विचार करा, तुमचं सगळं कुटुंब, तुमचं सगळं अर्थकारण, ही सगळी ह्या तालुक्यातली सगळी जनता ही पूर्णपणे या ऊसाच्या अर्थकारणावर अवलंबून आहे. ऊसाला दर जर चांगला मिळाला तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीने जीवन जगता येते. मग जर तुमच्या ऊसाचा दर ते कोण मागणार नसतील आणि गटारे आणि रस्ते करणाऱ्यांच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवणार असेल तर तुमची दरवर्षीची फसवणूक ही ठरलेली आहे, लक्षात ठेवा. तुम्ही बघितलं आतापर्यंतची एफ आर पी म्हणून जी लोक द्यायला लागले ती फसवी एफ आर पी आहे. रिकव्हरी कमी करून आणि तोडणी वाहतूक खर्च वाढवून ते तुमची रिकव्हरी आणि एफ आर पी ही नियंत्रित करत आलेले आहेत. त्यामुळे ही जी सांगतात पस्तीसशे रुपये देतो आणि चौतीसशे रुपये देतो, ते मगाशी म्हणलं तसं रतन कत्रीचा आकडा आहे, लक्षात ठेवा. हा तुमचा काही ऊसाचा दर नाही, तुमच्या घामाचा दाम नाही. तुम्हाला जो उत्पादन खर्च घातलेला त्याप्रमाणे तुम्हाला त्यात नफा नाही. तुमचा फक्त उत्पादन खर्च भरून निघेल एवढाच तुम्हाला ती दर द्यायला लागले. आणि तुम्हाला जर फायदा असेल, फायदा पाहिजे असेल तर तुम्हाला चळवळींच्या बरोबरच यावं लागेल, पर्याय नाही. पुढचे आठ ते दहा दिवस किमान प्रत्येक ऊस उत्पादकानं याकडे लक्ष ठेवून राहायला पाहिजे. चळवळी काय सांगतात त्या ठिकाणी यायला पाहिजे, चळवळींचं ऐकायला पाहिजे, त्याप्रमाणे कृती करायला पाहिजे. गेल्या महिन्याभरापासून आम्ही सांगायला लागलो, तुम्ही बांधावर बसून आंदोलन करा. कुठल्याही कारखानदाराला ऊसाचं कांदा सुद्धा द्यायचं नाही जोपर्यंत ऊसाचा दर मिळत नाही. यामध्ये दुसरं काही नाही, ऊसाला जर हात लावून दिला नाही तरी गुडघं टेकतात, लक्षात ठेवा. आज गुडघं टेकणार नाहीत, उद्या टेकणार नाहीत, पण परवा दिवशी नक्की तुम्हाला ते गुडघं टेकताना दिसतील. आज शेतकऱ्याचं पोट जरी नुसतं या ऊसावर असलं तर या ऊसावर या राजकारण्यांचं राजकारण पण आहे आणि या लोकांचं पोट पण आहे, लक्षात ठेवा. चार चार वीस वीस पिढ्यांचं हे आता भरती करून ठेवावं लागलं. त्यामुळे नसले कारखाने सुरू करणे बंधनकारक आहे. हे कारखाने बंद करू शकत नाहीत. आणि तुम्ही ऊस दिला नाही म्हणून मी कारखाने बंद करतोय म्हणायची तुमची भाषा नाही. मी काल सगळ्यांना सांगितलंय, आम्ही ऊस कारखाने बंद ठेवतो म्हणायचं नाही. काल एक आमचा दत्त कारखान्याचे कार्यकर्ते आम्हाला आले होते, आमच्या ऊसाच्या गाड्या एक साठ सत्तर तिकडे अडकल्यात, त्या तेवढ्या नेतो आणि बंद करतो. आम्ही त्यांना सांगितलं बंद करायसाठी आंदोलन नाही म्हणलं, आमच्या हक्काचं दाम मागायसाठी आंदोलन आहे, बंद करायची भाषा वापरायची नाही. आणि तुम्हाला ऊसाची वाहनं आणायची आहेत ना, उद्या सकाळी आणा, पण आज रात्री तडजोड करून तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, उद्या कारखाना सुरू करा. बंद करतो ही कुठली भाषा आहे तुमची? कारखाना काय तुमचा आहे का? कारखान्याचे मालक आम्ही. तुम्हाला जर दर देता येत नसेल तर तिथनं बाहेर व्हायचं, आम्ही बघतो काय असेल ते.
शेतकरी संघटनेचा.
हे बघा, ह्या चळवळींच्या ताब्यात आत्ता सुद्धा हा दत्त कारखाना देऊन बघू द्या तुम्ही. आता एवढे सात आठशे कोटी कर्ज आहे, ते आता सुद्धा चार हजार रुपये आम्ही पहिल्या हप्ता देऊ शकतो.
हा, काय असेल ते
जर या चेअरमन मध्ये हिंमत असेल आणि खरोखर जर ते म्हणत असतील मी विश्वस्त आहे, तुम्ही मालक आहे, तर उद्या तडजोड करून कारखाना सुरू करायचा, नाहीतर परवा दिवशी खुर्ची खाली करायची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही काय मालक नाही या कारखान्याचे.
तुम्ही काय या गावात जगातले शाणे तुम्हीच नाही. अरे तुमच्यापेक्षा या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला जास्त नॉलेज आहे, तो शिकलेला आहे, त्याला सगळं अर्थकारण करतोय. आणि तुमच्या ज्या चोऱ्या लांड्या लबाड्या सुरू आहेत त्यामुळे कारखाने डबघायला लागलेत. शेतकऱ्यांना ऊस भात पिकवला म्हणून कारखाना कुठला अडचणीत आलेला नाही, तर तुमच्या चोऱ्या माऱ्या करून तुम्ही या कारखाने अडचणीत आणलेले आहेत. आणि त्याचं कारण सांगून तुम्ही आम्हाला पन्नास वर्ष लुबाडलेला. आमचा आबा अचानक तुम्ही आतापर्यंत तुमच्या शंभर पिढ्यांची सोय केला, पण आता हे चालणार नाही, अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. तुमचा हिशोब आम्हाला सांगायचं नाही, आम्ही आमचा हिशोब सांगणार आहे. आम्हाला आमचा ऊस परवडत हे आम्ही तुमचं दुखणं सांगणार आहे. आणि आम्हाला एवढं दिल्याशिवाय आम्हाला परवडत नाही हे आमचं तुम्हाला ऐकायचं.